नमस्कार मंडळी, नंदनगरीमध्ये आपले स्वागत आहे. जय आदिवासी. नंदुरबारी आपू आदिवासी जिल्हो हाय. खांडबारा मेने निघ्या आपू देवी पागे लागा खातर. सुरत भुसावळ रेल्वे लाईनवरील हे आहे खांडबारा रेल्वे स्थानक. आदिवासी बहुल असलेल्या नंदुरबारवर गांधी घराण्याने विशेष प्रेम केले. साधारणतः 50 वर्षापूर्वी इंदिरा गांधींनी ऐतिहासिक प्रचार सभा घेतली ती याच खांडबाऱ्यामध्ये आणि याच आदिवासींच्या जिल्ह्यात. आदिवासी म्हणजे अनादी काळापासून जंगल दऱ्यात वास्तव्य करून राहणारा समुदाय. म्हणूनच आदिवासींना भारताचे मूळ रहिवासी मानले जाते. भाषा, आचारविचार, परंपरा, मूल्य, रीतिरिवाज एकंदरीतच समाजाच्या जीवन जगण्याच्या पद्धतीला संस्कृती म्हटले जाते. चला तर मग मंडळी, या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी संस्कृती. खांडबारा विसरवाडी मार्गावर शिरवे गावानजीक डोंगराच्या कुशीत वसलेली ही धवळीबारी माता. उंच टेकडीवरील देवीचे मंदिर आणि हा मंदिराचा परिसर नितांत सुंदर भासतो. या मंदिरामध्ये देवीची आखीव रेखीव मूर्ती दिसत नाही, तर कड्या कपारीलाच देवता मानून आदिवासी बांधव मनोभावे तिची पूजा करतात. मंदिरामध्ये ही अगदी छोटीशी आणि अरुंद गुहा असून तिलाच देवीचे रूप मानले जाते.
नमस्कार, जय आदिवासी. मी शीतलकुमार वळवी. आज आपण नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुका येथील शिरवे गावाजवळ आलो आहे. या देवीचं नाव आहे धवळीबारी माता आणि ती अन्नपूर्णा देवी म्हणून ओळखली जाते. जेव्हा आम्हाला आमचा आदिवासी बांधव शेतातलं जे काम आहे आटपून आणि सगळं धान्य काढून सगळ्यात पहिलं आमच्या माताला अर्पण करण्यासाठी घेऊन येतो इथं आणि इथला मानता पूर्ण झाल्यावर तो आपल्या घरी घेऊन जातो. इथं एक गड आहे, त्या गडापासून जेव्हा इथलं घुसायचं आणि सप्तशृंगी गडावरती निघायचं अशी आख्यायिका आहे. आणि तसंच दुसरं एक इथं मातेचे दगड आहे, तर तिथं आपण काही नवस फेडला तर तो पूर्ण होतो.
मंदिराच्या जवळ ही नवस बोलण्याची आणि नवस फेडण्याची जागा, तर मंदिराच्या पाठीमागे टेकडीवर आहे एक छोटासा किल्ला. पण किल्ला छोटा असला तरी छत्रपती शिवरायांचा पदस्पर्श अनुभवण्याचे भाग्य या गडालाही लाभले असल्याचे स्थानिक लोक सांगतात.
नमस्कार मित्रांनो, तर आपण आता देवीचे दर्शन घेतलेले आहे आणि गडावरती आलेलो आहे आपण. तर गडाचा इतिहास असा आहे की जेव्हा शिवाजी महाराजांनी सुरत लुटलं आणि ते ह्याच मार्गाने निघालेले आहे आणि इथं त्यांनी हा गड बांधलेला आहे. आता या गडाची थोडी दुरस्थ झाली आहे, पण देवामुळे अजूनही इथं भरपूर लोकांची गर्दी असते आणि दर्शनासाठी पण गर्दी असते. ही सोन्या चांदीचे पैसे, तांब्याचे पैसे, तर हे गुरंढोरं चारणारे पोरं वगैरे हे सगळं नेतात आणि दाखवतात की असे असे आम्हाला गडावरती असं सापडलं असं. तर हा अत्यंत असं पवित्र असा गड आहे देवीचा. देवीचं जे मंदिर वगैरे आहे तर शिवाजी महाराजांच्या काळातलं आहे असं आमचे जुने लोक पण सांगतात.
हा छोटासा गड पाहून आधुनिक घोड्याला टाच मारून आम्ही गडावरून परत खांडबाऱ्याच्या दिशेने निघालो. खांडबारा पंचक्रोशीतील एक प्रमुख गाव आणि या परिसरातील शिक्षणाचा केंद्रबिंदू असलेली ही 70 वर्षापूर्वीची ॲग्री हायस्कूल, जी अखंडपणे शिक्षणाची गंगा वाड्या पाड्यापर्यंत पोहोचविते. आणि पाड्यावरची आदिवासी संस्कृती जाणून घेण्यासाठी आपण निघालो आसाली पाड्याला. मंडळी, आदिवासींच्या वसतिस्थानाला पाडा म्हटले जाते. इकडे उमरी पाडा, बर्डीपाडा, घोगलपाडा असे असंख्य पाडे दिसून येतात. आसाली पाड्यात आपला प्रवेश झाला. मग कुठे साधीसुधी कौलारू तर कुठे विटा सिमेंटची घरे पाड्यात दिसू लागली. पण मंडळी, मला त्यापेक्षा इथे दिसली स्त्री पुरुष समानता, अर्थातच महिलांचा मानसन्मान करणारी आदिवासी संस्कृती. पाड्यावरील या आगळ्या वेगळ्या प्रकाराने माझे लक्ष वेधून घेतले आणि ते जाणून घेण्याचाही मी प्रयत्न केला. मंडळी, हा आहे गाव खुटा. याला दिवाळी खुटा असेही म्हणतात. विशिष्ट वेळ काळ प्रसंगी हा गाव खुटा पूजला जातो. गावचा तो एक राखणदारच असतो.
देवदिवाळीनंतर गाव दिवाळी ही आदिवासींची प्रथा परंपरा. गाव दिवाळी म्हणजे जत्राच असते. यावेळी नृत्य, मनोरंजन आणि समाज प्रबोधन करत इथल्या प्रत्येक पाड्यापाड्यावर मध्यरात्री ढोल घुमू लागतात आणि अख्खा पाडा त्यामध्ये लीन होऊन जातो. आदिवासींची पारंपरिक वेशभूषा जाणून घेण्यासाठी मी कॅमेरा घेऊन पाड्यावर फिरू लागलो आणि कॅमेरा पाहताच लाजाळू माता माऊल्या वाटेतूनच परत फिरू लागल्या. मग पुढे काय झाले बघा.
एक गाडी तुम्ही हे की जावे, हे की जाव.
फांगले फांगले. एकी जावे काय नाही.
हे की जावे.
हे मामी फांगी आहे की. हे आमच्या भाषेत
आदिवासी खोटी.
खोयटी एक वेज केडो वहिनी.
मेंद्रा धायना आहे.
हे की आहे.
हा असा पेहराव असतो सर.
हा पेराव आमचा असतो. ते आता काय ते बाकी साड्या आणि हे, पण हा खरा पेराव आमचा हा आहे. हे आता इथे यांनी घातलं नाही आहे ते. हे चांदीचे हे असतं, हे साखळ.
सगळं चांदीचं सामान असतं सर.
हे साखळ म्हणतो, हाकोल आणि बागड्या. आणि इथे अजून ते असे कोडे म्हणतो आपण आमच्या भाषेत, आणि चोहरा, चोहरा सांगतो, ते एकदम चांदीचं असतं, मस्त दिसतो. हे लग्नामध्ये हे घालतात लोक, पण आता काही घातले नाही म्हणून लग्नामध्ये एकदम नटून ठटून लग्नामध्ये जातात. <laughs> आम्ही चांदीचेच का बनवतो? आमचं असं आहे, आता एखाद्या वेळेस आम्हाला अडीअडचण आली तर ते घाण ठेवून पैसे हे करून शेतातले कामे करून घेतो.
अडीअडचण आली. शेतातले कामे पैसे हे करून शेताला कामे करून घेतो.
पण चांदीचे हे चांगली चांदीचे सामान म्हणजे चांगले शोभतात आपू.
काय काय पोहत आहे की.
बांगडी आहे पेन काय ना पोहत ना.
आणि ते कोड्या कोड्या आहे की ना?
काय ना आहे.
काही ना आहे. आणि वहिनी
कोकण्या ठेवलंय.
मोय देखाव काय केडा कोकणी थवले.
हे आमच्या लोक खूप लाजाळू असतात सर.
हे की का? आणि ते चोहरे मोहरा काय हे काही ना का?
लाजाळू त्यांना.
हां हां हां.
हा हे झाकी कोडे आहे मा बुजरे पण काय ना.
हे की का? हां हां. हो काही हाय अर्ध चोर बी नाही तर आपू.
हो.
ववडो पोहे रे ववडी पोहे होतोच का नाही?
बोवडं पोह आहे, बोवडी बोवडा पोहे.
आता लग्नामध्येच हे सर्व भेटणार असं सामान. आम्ही नटून ठटून लोक जातात लग्नामध्ये. आता असं सहजासहजी कामामध्ये असतात ना, मग आम्ही ते घालत नाही.
शेतातले कामे चालू आहे मग सगळे
शेतातले कामे राहिले मग कोणी घालत नाही असं. तो पण मर्यादित 10,000 15,000 बस, याच्या व्यतिरिक्त जास्त देत नाही, ते जास्त घेत बी नाही.
आम्ही. आणि ते ते पैसे पण आणि ते
आणि ते पैशांचे आम्ही परत त्या पोरगीला ते सामान वगैरे करून देतो आम्ही.
पोरीलाच देऊन देतो सर आम्ही. आम्ही काय पैशांचा आम्ही स्वतःसाठी वापर करत नाही, ते रिटर्न ते पोरीलाच, त्या सासऱ्या सासू सासऱ्यांनाच आम्ही देऊन देतो.
हुंडा घेत नाही आम्ही. हां. नाही, इतर समाजामध्ये असं इतकंच पाहिजे आणि तितकंच पाहिजे असं आमची संस्कृती नाही आणि ते आम्ही करत बी नाही, देत बी नाही कोणाला असं आहे.
करत बी नाही आणि देत बी नाही.
नृत्य जे आहे ते आपल्या सगळ्या याच्यामध्ये महत्त्वाचं असतं आदिवासींमध्ये.
महत्त्वाचा. आणि स्टेमिना पण इतका असतो, तर हा स्टेमिना कोणाचकडे नसेल इतका स्टेमिना.
अख्खी अख्खी रात्र
म्हणजे 9 वाजेपासून नाचतो ना, रात्री 9 वाजेपासून नाचतो ना, तर म्हणजे पहाटे 4 वाजेपर्यंत नाचतो.
जन्मापासून मृत्यूपर्यंतचे जे विधी असतात आणि
हां
आमच्या डान्सनेच होतात सर.
ते सगळे डान्सने.
हां हां ना.
त्याचं एक आणि ते आमच्या जातीमध्ये त्या मयत होतं, माणूस मरतो आणि 12 दिवसाने आम्ही आमच्या जातीमध्ये तिजाया म्हणतो आम्ही. तर तिजायाचं महत्त्व असं आहे की दुःखातनं आपल्याला सुखात परत यायचं आहे, म्हणून हे नृत्य आम्ही दुःख विसरण्यासाठी किंवा त्या माणसाला पण शांती भेटावी की मला पण मुक्ती भेटावी आणि तुम्ही पण आनंदित राहा, त्याच्यामुळे आम्ही नृत्य करतो सर.
कुटुंब पद्धतीत महिलांना स्थान असतं किंवा दर्जा त्यांचा चांगला असतो.
हां हां ना, हां
इतरामध्ये जो पती असतो तोच सगळा घरकाम किंवा कुटुंब प्रमुख असतो. मग आपल्याकडे मात्र स्त्रीच्या हातामध्ये घराची सगळी सूत्र असतात.
हां, ते सर्व काम त्याच्याचकडे असतं ना. शेतातलं बघायचं. आता आम्ही दुसरीकडे गेलो, असं का असं आहे, जे शेतातलं काम आहे, मिळून मिसळून करतो दोघं नवरा बायको. नवरा तितकंच काम करतो, अजून त्याच्यापेक्षा नवरा बायको त्याची पत्नी जास्त काम करते त्याची, म्हणजे तिला भरपूर काम आहे.
एक समान पद्धती आहे सर आमच्याकडे. असं काहीच नाही की नवऱ्याला जास्त महत्त्व देणं किंवा बायकोला, असं काहीच नाही, एक समानता आहे.
असं काय नाही, सर्वांना.
अत्यंत साधी राहणी आणि निसर्ग हाच देव मानणारा हा आदिवासी समाज. वैशिष्ट्यपूर्ण संस्कृती ही त्याची ओळख. मंडळी, आपण आणखीन आदिवासी संस्कृतीची ओळख करून घेणार आहोत व्हिडिओच्या दुसऱ्या भागामध्ये आणि तिथे भेटणार आहोत बोरचकमधील आदिवासी बांधवांना. त्यासाठी पाहत रहा ज्ञानदीप वेब सिरीज म्हणजेच अनुभूतीतून ज्ञानप्राप्ती. तेव्हा पुन्हा भेटू, तोपर्यंत धन्यवाद.